नमस्कार. अ, दिवाळीचा सण आहे, फटाके फुटत आहेत आणि यूट्यूब किंवा इतर अ, काही प्लॅटफॉर्म्सवर काही जण बोलत आहेत की अ, फटाके कसे अ, चांगले आहेत दिवाळीला फोडण्यासाठी आणि पर्यावरणपूरक आपले सण असतात. सो दिवाळी आली कीच तुम्हाला फटाके कसे आठवतात, प्रदूषण कसं आठवतं, इतर वेळी का नाही आठवत? किंवा इथं जे स्मोक करणारे आहेत किंवा अ, गाडी चालवणारे आहेत त्यांच्याविरुद्ध तुम्ही का बोलत नाही? तर काही गोष्टी मेन्शन करायच्या आहेत. आज लक्ष्मीपूजन आहे आणि पाऊस पडतो आहे. गेले अनेक दिवस पावसाचं सातत्य आहे. आपण ह्या आधी कधी अ, काही वर्षांपूर्वी, let's say पाच सहा वर्षांपूर्वी द- दिवाळीत कधी पाऊस पाहिलेला नव्हता. माझ्या लहानपणी मी कधी दिवाळीत पाऊस पाहिलेला नव्हता, थंडी पाहिलेली होती. पण आता चक्र बदलत चाललेलं आहे. क्लायमेट चेंज नावाचा हा एक प्रकार आहे आणि त्याच्यामुळे हे सगळे चेंज होत चाललेले आहेत. अ, आपल्या एअर पोल्युशनमुळे या सगळ्या गोष्टी होत आहेत. मी जॉग्राफी शिकवतो, त्याच्यामध्ये व्हॉल्कॅनो इरप्शन होतात आणि व्हॉल्कॅनो इरप्शन्समुळे अ, त्या आकाशात अ, वेगवेगळ्या अ, वेगळ्या प्रकार प्रकारचे धूर जे आहेत ते जातात, धुळीचे कण जातात आणि त्यानंतर रेनफॉल होतो. सेम थिंग फटाके फोडल्यामुळे होत आहे की अति प्रमाण त्याचं झालेलं आहे आता आणि ते निसर्ग झेलू शकत नाही आहे. क्लायमेट चेंज आहे, त्यामुळे ते धुळीचे कण आणि वेगवेगळे केमिकल्स जे फटाक्यांमध्ये असतात ते वातावरणामध्ये मिसळतात आणि त्याचा परिणाम आपण हे भोगत आहोत की पाऊस बाहेर आपल्याला दिसतो आहे. बघा, दिवाळी हा खूप चांगला सण आहे, पण कालांतराने अ, फटाके वगैरे या सगळ्या गोष्टी ह्या व्यापाऱ्यांनी आणल्या आणि त्याच्यात मिक्स केल्या त्यांचा फायदा होण्यासाठी. लोकांनाही छान वाटलं, फटाके फोडायला खूप छान वाटतं. अ, मान्य आहे सगळं. मी पण लहानपणी फोडलेले आहेत फटाके, पण आम्हाला कल्पना नव्हती. पण येणाऱ्या पिढीला ते अ, सांगणं गरजेचं आहे आणि नाहीतर आपण दिवाळीला पाऊसच बघू. काय तुम्ही खरेदी करणार किंवा कशी एन्जॉय करणार दिवाळी या सगळ्या पावसामध्ये? एवढा थोडा तरी विचार केला पाहिजे. आणि जे बोलत आहेत की आम्ही फटाके फोडू, फटाके बिंदास फोडा वगैरे, प्रदूषण वगैरे या सगळ्या गोष्टी आज दिसतात का वगैरे हे ते, तर त्यांना माझं असंच म्हणणं आहे, कृपया सायन्स, जॉग्राफी हे जरा वाचा मागे जाऊन. जास्त नाही, सिक्स सेवन्थ एट स्टँडर्ड हे फक्त वाचा. मी एक शिक्षक आहे, सायन्स शिकवतो, जॉग्राफी शिकवतो, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये इन्क्लूड आहेत. आज एवढं फटाके फोडल्यामुळे किती जणांना जे अ, लंग्सचे पेशंट आहेत किंवा अ, ज्यांना दमा आहे, त्यांना किती मोठा त्रास होतो हे ह्याची तुम्हाला कल्पनाच नाही आहे. कारण तुम्ही जो जोपर्यंत ते झेलणार नाही तोपर्यंत तुम्हाला त्या गोष्टी कळणार नाहीत की किती घातक आहेत ह्या गोष्टी. So without scientific view, scientific temperament, वैज्ञानिक दृष्टिकोन असल्याशिवाय कुठल्याही बाता बडबडत बसू नका. याने तुमच्या पुढच्या पिढी आणि तुम्हालाही भोगावं लागणार आहे, हे विसरू नका तुम्ही. फक्त आपली संस्कृती आहे काही यासाठी आपल्याला आपण त्या संस्कृतीची बाजू घेतल्यावर काहीच काहींचा आनंद द्विगुणित होईल आणि ते आपल्याला सपोर्ट करतील, व्ह्यूज मिळतील, या दृष्टिकोनातून विचार न करता एक स वैज्ञानिक दृष्टिकोनातून विचार करणे आज गरजेचं आहे. आज चायनामध्येही प्रदूषणाचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर होतं, पण त्यांनी ते रिव्हर्स मारलं काही वर्षातच, दहा वर्षात. त्याच्या काही रिपोर्ट्स, व्हिडिओज यूट्यूबवर आपल्या उपलब्ध आहेत. तर आपणही आपली ही जबाबदारी आहे की कुठेतरी हे थांबलं पाहिजे. मी असं म्हणत नाही की दिवाळीच फटाके फोडतात, इतरही सणांना फ फोडले जातात, इव्हेंट्सला फोडले जातात, तर तेही कमी व्हावं. पण तुम्ही जर व्यवस्थित बघितलं असेल तर दिवाळीच जे काही फटाके फोडले जातात ते इतर कुठल्याही सणाला, इव्हेंटला फोडले जात नाही. त्यामुळे दिवाळीवर जास्त भर असतो, हेही लक्षात ठेवावं. सो कृपया तुम्हाला हात जोडून विनंती आहे की ह्या गोष्टी दिवसेंदिवस थांबल्या पाहिजेत. आपण पर्यावरणाचा जास्तीत जास्त विचार केला पाहिजे, जेणेकरून पुढच्या ज्या पिढ्या आहेत त्या आपली दिवाळी चांगल्या प्रकारे सेलिब्रेट करतील आणि आपण एक खुशीने एकमेकांकडे जाऊ, भाऊबीज करू, लक्ष्मीपूजन करू किंवा इतरही जे काय आहेत दिवाळी पहाटसारखे इव्हेंट्स आपण चांगल्या प्रकारे सेलिब्रेट करू. अदरवाईज दिवाळी पहाटलाही पाऊस पडल्यावर यंगस्टर्स एक तर छत्र्या घेऊन येतील, नाहीतर रेनकोट घेऊन येतील आणि ते कसं वाटेल हे फक्त तुम्ही विचार करा. फक्त त्याचीच कमी राहिलेली आहे. संध्याकाळी पाऊस पडतो आहे, दिवाळी आहे, लोक त्रस्त झालेले आहेत, बाहेर पडायला मिळत नाही, शॉपिंग करायला मिळत नाही आहे. तर दिवाळी पहाटलाही असं झाल्यावर यंगस्टर्स स्वतः व्हिडिओ बनवतील आणि रिक्वेस्ट करतील की कृपया करून फटाके फोडू नये. इतर गोष्टींना बघा आपला विरोध नाही आहे, तिथे पूजा करा किंवा भाऊबीज करा, गिफ्ट द्या एकमेकांना, नवीन शॉपिंग करा वगैरे, या सगळ्या गोष्टी ठीक आहेत, याने काय हानी पोहोचत नाही आहे पर्यावरणाला. पण फटाके जे आहेत तो एकमेव मुद्दा आहे जो दिवाळीशी संबंधित नाही आहे, कारण फटाक्यांचा शोध चायनामध्ये लागलेला आहे, भारतामध्ये लागलेला नाही आहे. आणि हे सगळं व्यापाऱ्यांनी त्यांचा बिझनेस आणण्यासाठी सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. सो कृपया करून हा संदेश जे पसरवत आहेत की दिवाळीमध्ये बिनधास्त फटाके फोडा, प्रदूषणाचा विचार करू नका वगैरे, तर त्यांच्यापर्यंत हे पोचवा, जेणेकरून त्यांना कळू दे की वैज्ञानिक दृष्टिकोन काय असतं, व्यापारीकरण काय असतं आणि संस्कृती काय असते. कारण या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या पूर्वापार नव्हत्या. जसं फॉर एक्झाम्पल ज्या गोष्टीमुळे दिवाळी सेलिब्रेट केली गेली किंवा सुरू झाली त्यावेळी फटाके नव्हते. ओके, त्यावेळी इलेक्ट्रिसिटीही नव्हती, हे लक्षात घ्या जरा. तर त्यामुळे इलेक्ट्रिसिटीचा शोध जो आहे तो अमेरिकेत लागलेला होता, किंवा जो आपण बोलतो ज्याने दिव्याचा शोध लावला किंवा बल्बचा शोध लागला, ते फॉरेनर्स होते, ते काय भारतीय नव्हते. सो बेसिकली ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करणं गरजेचं आहे आणि जास्तीत जास्त चांगली दिवाळी आपली जावो आणि आपण आनंदाने ती सेलिब्रेट करू ही सदिच्छा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.